नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार आणि ajit pawar एक आहेत का? आतून एक आहेत का? 1.5 वर्षापूर्वी राष्ट्रवादी फोडून ajit pawar बाहेर पडले, तेव्हापासून ही चर्चा आहे की पवार काका पुतण्या बाहेरून दाखवतात की विरोधात आहोत एकमेकाच्या, पण हे आतून एक आहेत आणि केव्हाही हे दोघं एक होऊ शकतात अशी चर्चा अधूनमधून आपल्या कानावर पडते. पण खरंच काका पुतणे एक आहेत का? फुटीनंतर काका पुतणे एकमेकाचे प्रतिस्पर्धी झालेत का? आज हा प्रश्न पुन्हा उपस्थित झाला आहे. त्याचं कारण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची पुण्यातली वार्षिक सभा. या सभेत शरद पवार आणि ajit pawar हे व्यासपीठावर एकत्र होते. दोघांची बसण्याची व्यवस्था शेजारी शेजारी केली होती, परंतु ते अजितदादांच्या ते लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःच आपल्या नावाची पार्टी एक खुर्ची सोडून बाजूला सरकवली आणि शरद पवारांच्या बाजूला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना बसवलं. म्हणजे अजितदादांनी काकाच्या बाजूला बसणं टाळलं. का टाळलं? तो कार्यक्रम राहिला बाजूला, याची जास्त चर्चा आहे की पुतण्याने काकाच्या बाजूला बसणं का टाळलं? काकाची संगत नको रे बाबा, असं काही पुतण्याच्या मनात आहे का? कारण दोघांची व्यवस्था शेजारी शेजारी केली होती संयोजकांनी. दादांनी सोबत बसणं का टाळलं? म्हणजे कार्यक्रम वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा होता, राजकारण नव्हतं. म्हणजे साखर सम्राटांचा कार्यक्रम होता तो. अजितदादांच्या बाजूला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील होते. अजितदादा जयंत पाटलांशी बोलत होते, दोघांनी चांगली चर्चा झाली, पण काकाला त्याने पुतण्याने का टाळलं?
याच कार्यक्रमात नव्हे, याआधी झालेल्या कृषी प्रदर्शनात, हे बारामतीला झालं होतं, बारामतीच्या कृषी प्रदर्शनात दोघंही एकत्र एका व्यासपीठावर आले होते. शरद पवार आणि ajit pawar कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने एका व्यासपीठावर आले होते. एका व्यासपीठावर येऊनही दोघांनी एकमेकाकडे दुर्लक्ष केलं, हे पाहिलं सुद्धा नाही, डुंकूनही पाहिलं नाही दोघांनी एकमेकाकडे. ते का होत असावं असं? शेवटी काका आहे, म्हणजे ठीक आहे, राजकारण एका बाजूला आहे, काका आहे, ज्येष्ठ आहे, 80च्या वर वय आहे शरद पवारांचं, काही म्हटलं तरी सिनियर आहेत आणि साखर उद्योगाचा मोठा अभ्यास आहे शरद पवारांचा. तर अजितदादांना काही शिकायचं असेल तर ते काकाकडून बरंच काही शिकू शकतात, पण पुतण्या काकाला का टाळतोय हे गूढ आहे. म्हणजे कदाचित असं असावं की शरद पवार सोबत बसणं, बोलणं टाळ यातून दिल्लीकडे म्हणजे अमित शहा, नरेंद्र मोदींकडे चुकीचा मेसेज जात असावा. कारण चर्चा आधीपासून अशीच आहे की दोघे एक आतून एक आहेत आणि आता जर गुलू गुलू दोघांमध्ये चर्चा झाली तर ते आणखी तो समज दृढ होईल की काका पुतणे एक आहेत, ते कधी कधी सोबत बसू शकतात. अजितदादा काकासोबत बसण्याचे टाळून अमित शहांना, नरेंद्र मोदीला तो मेसेज देत आहेत का की माझा आता काकाशी फाटलाय, तर मी काकाकडे परत ना आता दोर कापून टाकलेत मी. म्हणजे यातून आपली स्वामी निष्ठा म्हणजे मोदी निष्ठा, अमित शहा निष्ठा अजितदादा सिद्ध करतायत का? तसंच असावं, त्याशिवाय दुसरं काही कारण असू शकत नाही. म्हणजे संयोजकांनी केलेली आसन व्यवस्था अजितदादा बदलवतात, बाजूला बसायला टाळतात, याचा अर्थ स्पष्ट आहे की अजितदादा आता काकाकडे परत जाणार नाही आणि जाऊनही आता उपयोग नाही. कारण तिकडे दादाकडे काकाकडे जायचं असेल तर आयुष्यभर उपमुख्यमंत्री म्हणूनच राहावं लागेल, कारण तिकडे मुख्यमंत्री पदाची सीट जी आहे ती सुप्रिया सुळेंसाठी राखीव आहे. पुढे मागे संधी मिळाली ते सुप्रियाच बसतील त्या जागेवर. त्यामुळे अजितदादांनी तो विचार सोडून दिला असावा की आता मागे मागे वळून पाहायचं नाही, आता पाहायचं तर मोदी आणि अमित शहाकडे. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.